Mumbai म्हणजे धकाधकीचा, धावपळीत गडबडलेले एक जिवंत शहर. या शहरात आपण सर्वजण आपापल्या व्यवसायांसाठी पळत असतो आणि या धावपळीच्या जीवनात आपण मुंबईकरांना सतत प्रदूषणाचा सामना करावा लागतो. प्रदूषणामुळे जीवनाच्या गतीवर परिणाम होत आहे. मात्र आता मुंबईकरांसाठी एक आनंदाची बातमी आहे. दक्षिण मुंबईत निसर्गाच्या सानिध्यात भ्रमंती करण्याचा पर्याय निसर्ग उन्नत मार्गाच्या एलिव्हेटेड नेचर ट्रेल माध्यमातून मुंबईकरांसह पर्यटकांना उपलब्ध होणार आहे. आता मुंबई महापालिकेनं निसर्ग उन्नत मार्गाची म्हणजेच वॉकवे एक अद्वितीय सुविधा सुरू केली आहे, जी सिंगापूर फॉरेस्ट थीमवर आधारित आहे. हा मार्ग अखेर मलबार हिल परिसरात लोकांसाठी खुला झाला आहे, ज्यामुळे मुंबईकरांना एक विरंगुळा आणि निसर्गाच्या सानिध्यात काही क्षण शांततेचा अनुभव घेता येईल. हा प्रकल्प गेल्या अडीच वर्षाच्या कष्टानंतर पूर्ण झाला असून ह्या मार्गाचे लोकार्पण मंगल प्रभात लोढा यांच्या हस्ते रविवार तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी पार पडलं. मुंबईकरांना निसर्गाच्या सौंदर्याचा अनुभव घेता यावा ही त्याची मुख्य उद्दिष्ट आहे आणि मुंबईत पहिल्यांदाच असा मार्ग विकसित करण्यात आला आहे. आता जाणून घेऊया ह्या मार्गाविषयी थोडक्यात माहिती. हा प्रकल्प महानगरपालिकेच्या मलबार हिल इथे डी विभाग अंतर्गत फिरोज शाह मेहता उद्यान आणि कमला नेहरू उद्यान या ठिकाणी जल अभियंता विभागामार्फत विकसित करण्यात आला आहे. निसर्ग उन्नत मार्गाची लांबी एकूण चारशे पंच्याऐंशी मीटर आणि रुंदी दोन पूर्णांक चार मीटर इतकी आहे. ह्या प्रकल्प अंतर्गत लाकडी फलाटाच्या उन्नत मार्गावर चालण्याची संधी नागरिकांना मिळणार आहे. लाकडी कठडा म्हणजेच रेलिंग, दुतर्फा आधार देणारे खांब आणि लाकडी जोडणी सांधे अशा पद्धतीची रचना ह्या मार्गावर करण्यात आली आहे. त्यामुळे इथे तुम्ही निसर्गाच्या सौंदर्याचा अनुभव घेऊ शकता. या रस्त्यावर फिरताना तुम्हाला शंभरहून अधिक वनस्पतींसह निरनिराळे पक्षी निहाळण्याची संधी देखील या ठिकाणी मिळणार आहे, ज्यामुळे तुम्हाला निसर्गाचा जवळचा अनुभव घेता येईल. तसेच मुंबईतील प्रसिद्ध गिरगाव चौपाटी देखील या मार्गावरून दिसणार आहे. हा मार्ग म्हणजे मुंबईकरांना वर्क प्रेशर पासून थोडा विश्रांती देणारा एक महत्त्वाचं ठिकाण ठरणार आहे. तर किती तास आणि कसा असणार आहे ह्या निसर्ग उन्नत मार्गाचा प्रवेश जाणून घेऊया. हा मार्ग दररोज पहाटे पाच वाजेपासून ते रात्री नऊ वाजेपर्यंत चालू असणार, म्हणजेच तुम्हाला तुमच्या आरामानुसार येण्याची आणि जाण्याची संधी आहे. गर्दी टाळण्यासाठी एकाच वेळेला फक्त दोनशे पर्यटकांना प्रवेश देण्यात येणार आहे. हा निर्णय घेतल्यामुळे तुम्हाला खास आणि शांत वातावरणात निसर्गाचा अनुभव घेता येईल. तसेच प्रकल्प कक्षातून संपूर्ण उन्नत मार्गावर देखरेख ठेवली जाणार असून भेट देणाऱ्यांवर नियंत्रण ठेवणे आणि आपत्कालीन मार्गाची व्यवस्थाही करण्यात येथे आली आहे.
तर तिकीट विक्री आणि नोंदणी प्रक्रिया कशी आहे ती जाणून घेऊया. तुमच्या सोयीसाठी यामध्ये ऑनलाईन पद्धतीने तिकीट विक्री आणि नोंदणीची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. यामुळे तुम्ही अगोदरच तिकीट बुक करून आरामात तुम्हाला तुमच्या पर्यटकांच्या वेळेची योजना करू शकता. तिकीट फी ही फक्त पंचवीस रुपये असणार आहे. तुम्ही nature trail dot M C G M dot G O V dot in slash booking या वेबसाईटवर व्हिजिट करून तिकीट खरेदी करू शकता, जेणेकरून तुम्ही आरामात निसर्ग उन्नत मार्गाची भेट घेऊ शकाल. तर या निसर्ग उन्नत मार्गामुळे मुंबईच्या धकाधकीच्या जीवनात थोडा थांबा देण्याची संधी मिळते. निसर्गाच्या सानिध्यात तुम्हाला नवा अनुभव आणि शांतता मिळेल. नागरिकांनी निसर्ग उन्नत मार्गाला भेट देऊन निसर्गाच्या कुशीतील खजिना पाहण्याचा आनंद घेण्याचे आवाहन बृहन्मुंबई महानगरपालिका प्रशासनाने केले आहे. तुम्ही निसर्गाची शांती अनुभवण्यासाठी सज्ज आहात की नाही हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा.